नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या गणिताच्या पुस्तकातील पान नंबर 30 वरील बेरीज वजाबाकीची जोडी हा भाग अभ्यासणार आहोत. बघा, इथे एक बेरजेचं उदाहरण दिलेलं आहे. 10 अधिक 12 बरोबर 22 आणि त्यापासून तयार होणारी दोन वजाबाकीची उदाहरणे इथे दिलेली आहेत. मग दोन उदाहरणं कशी तयार झाली आता हे आपण बघणार आहोत. 10 आणि 12 या दोन संख्या आहेत म्हणून दोन उदाहरणं तयार होणार. 22 उत्तर आलेलं आहे म्हणून 22 मधून पहिल्यांदा 10 वजा करायचे आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेस आलेल्या उत्तरातून म्हणजे 22 मधून 12 वजा करायचे. हे झाले दोन उदाहरणं तयार. 5 अधिक 5 बरोबर 10 या गणितातून 10 वजा 5 ही एकच वजाबाकी मिळते. यापासून एकच गणित वजाबाकीचं तयार होतं. का तर 5 ही एकच संख्या आहे, दोन संख्या आलेल्या नाहीत म्हणून एकच वजाबाकीचं उदाहरण मिळतं. चौकटी भरा. बघा, इथे एक गणित करून दाखवलेलं आहे. दोन वजाबाकीची उदाहरणं कसे आलेत तेही दाखवलेलं आहे. पहिल्या गोलामध्ये 99 आहेत आणि त्याच्यापासून पुढे दोन गोलामध्ये दोन संख्या लिहिलेल्या आहेत. एका गोलात आहेत 12 आणि एका गोलात आहे 87. मग ह्या दोन गोलातील संख्यांची बेरीज करायची, उत्तर येणार 99. हे झालं एक बेरजेचं उदाहरण. आणि आता त्यापासून वजाबाकीची दोन उदाहरणे आपल्याला मिळवायची आहेत. मग उत्तर आलेलं आहे 99. 99मधून एकदा 87 वजा करायचे, उत्तर येईल 12 आणि दुसऱ्या वेळेस 99मधून 12 वजा करायचे, उत्तर येणार 87. अशा पद्धतीने हे दोन गणित तयार झालेले आहेत. बघा, आता पुढील उदाहरण. गोलामध्ये लिहिलेले आहे 84 आणि त्यापुढे दोन गोलामध्ये एका गोलात लिहिलेले आहे 50 आणि दुसऱ्या गोलात लिहिलेले आहे 34. यांच्यापासून आपल्याला पहिल्यांदा उदाहरण बेरजेचं उदाहरण मिळवायचं आहे. 34 आणि 50 या दोघांची बेरीज करायची, उत्तर येणार 84. हे मिळालं आपल्याला बेरजेचं एक उदाहरण. त्यानंतर आता वजाबाकीचे दोन उदाहरणं आपल्याला मिळवायचे आहे. त्यासाठी जे उत्तर येईल म्हणजेच उत्तर आलेलं आहे 84, 84मधून एकदा 50 वजा करायचे आणि दुसऱ्या वेळेस 84मधून 34 वजा करायचे. हे झाले आपले दोन वजाबाकीची उदाहरणे.
आता पुढील उदाहरणामध्ये गोलामध्ये 75 दिलेले आहे आणि त्या दोन संख्या आपल्याला स्वतः भरायच्या आहेत. मग आता आपण त्यामध्ये संख्या भरू. एका गोलात भरू 35 आणि दुसऱ्या गोलामध्ये 40, या दोन संख्या आहेत. आता प्रथम आपल्याला बेरजेचं गणित मिळवावं लागणार आहे. मग 35 अधिक 40 बरोबर 75, हे झालं आपलं बेरजेचं उदाहरण. आणि मग आता या बेरजेच्या उदाहरणावरून आपल्याला दोन वजाबाकीची उदाहरणे तयार करायची आहे. मग उत्तर आलेलं आहे 75. मग 75मधून एकदा 35 वजा करायचे, उत्तर येणार 40 आणि दुसऱ्या वेळेस 75मधून 40 वजा करायचे, उत्तर येणार 35. हे झाले आपले दोन वजाबाकीचे उदाहरणे. अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या बेरजेच्या उदाहरणावरून दोन वजाबाकीची उदाहरणे मिळवता येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.